नमस्कार मित्रांनो, कराड तालुक्यातली मोठी तोफ अमित पाटील साहेब. मित्रांनो, आता खूपच चर्चेत नाव चाललंय आणि खूपच म्हणजे खूप म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झालं. अमित पाटील बोलतात की धडाडे शब्द टाकतात आज खरोखर. आणि टिटवीनं त्यांचं नाव एवढ्या महाराष्ट्रात केलं की टिटवीनं जो पण टिटवीनं अहंकार मसवला आहे, खरोखर तुफानी अहंकार मसवला आहे. आणि अमित पाटील साहेबांचं त्यांनी टिटवीनं खरोखर जीवाचं रान करून एवढ्या पत्र अमित पाटील साहेबांनी आणि शंभूला खरोखर इथपात्र पोहोचवले. आज पहिलीच बाईट असेल आपल्या चॅनलवर साहेबांची. आज आपण त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांची दोन शब्द आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजकाल खूपच व्हायरल व्हायला लागल्यात इंस्टावर, यूट्यूबवर, सगळीकडे फेसबुकवर. काय वाक्यात आज आपण टिटवीला खरोखर तुम्ही प्राधान्य टिटवीनं तुमच्यासाठी खूप रान करून पळवलं आणि त्यादिवशी राहुलबाई बी बोलले की धराड कार्यकर्ता म्हणजे आमचे अमित पाटील साहेब. काय सांगशील?
नाही, बैल पळतात आणि बैलाच्या मागं आपण नियोजन करतोय चांगलं, त्यामुळे आपलं नाव पण होतं आणि आपल्याला यश भेटते आपल्या बैलासनी. ह्याच मोठ्या गोष्टी भरपूर आहेत.
सम्राट आणि मथुरची गाडी पळाली, खरोखर त्या त्या गाडीमध्ये तुमचा खूप मोठा वाटा होता आणि खरोखर फायनल बी गाडी अतिथ्याची लाडी, पण दोन्ही बैल हिंद केसराची झाली. काय सांगशील?
फायनल त्याच दिवशी व्हायला पाहिजे होतं, अजून मथुरनं काहीतरी वेगळं करून दाखवलं असतं त्या दिवशीच अंधारात.
सर्वांच्या सगळ्यांच्या चर्चा होत्या की त्या दिवशीच फायनल व्हायला पाहिजे होतं, का ते ज्या दिवशी बैल पळतो त्या दिवशी पूर्ण म्हणजे पहिला पायरा कमी जातो, पण सेमीला आणि फायनलला मथुर थांबत नाही.
हां,
काय सांगशील?
आणि मथुरचं कसं आहे, जेवढा अंधार झाला किंवा पब्लिक जेवढा दंगा होईल तेवढा बैल जास्त पळतो. त्यामुळं जो आदल्या दिवशी झाला असता तर कमी कमी अजून चार पाच उड्या जास्त बैलानं एकट्यानं पुढच्या शंभर फुटात ओढून नेऊन गाडी स्वतः कशी पण लावली असते.
काय सांगशील कोरेगावच्या मैदानासाठी? का तर लय जणांना अपडेट झाली की त्या दिवशीच फायनल व्हायला पाहिजे होतं. फक्त एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गट झालं, पण थोडा म्हणजे निकालाबद्दल आणि काय बद्दल पुसेगावचं मैदान जे बाराशे गाड्यांचं पार झालं त्या दिवशीच फायनल झालं. काय सांगशील ह्याच्याबद्दल?
नाही, ते पण मैदान चांगलंच आहे कोरेगावचं आणि पुसेगावचं पण चांगलंच आहे. विषय कसा असतोय, जत्रेचं मैदान म्हणलं की सगळ्यांचा निर्णय आणि योग्य देतात. आणि आज कोरेगाववाल्यांचं दुसऱ्या दिवशी फायनल झालं, पण फायनल झालं पण असं कुणावर अन्याय केला नाही त्यांनी. म्हणजे त्यांनी सगळं निकाल बघितलं आणि परफेक्ट निकाल बघून निकाल एक तास दीड तास लेट केला, पण तास दीड तासानं कुणाला अन्याय कुणाच्या बैलावर होऊन दिला नाही. स्पष्ट निकाल म्हणजे कुणाची फॉल असेल त्याला फॉल दिला, कुणाची दोन नंबरला तीन नंबरला उतरून दोन फॉल असतील तर तीन नंबरच्या गाडीला सेमीला त्यांनी ही दिलं आहे. त्यामुळे त्या कुठल्या नंदीवर त्यांनी अन्याय नाही केला. बघा, एक दिवस लेट होऊन द्या पण अन्याय नगाव नसावं कोणावर, कारण का तर त्या मैदानासाठी माणूस एक एक वर्ष दोन दोन वर्ष कष्ट करत असतोय आणि तेच गडबडीच्या टायमिंगला ग कमिटीच्या चूक झाली तर ती आयुष्यभर त्या माणसाला पुन्हा तिथपर्यंत यायला लय दिवस जाते. त्यामुळे त्यांनी केलं दुसऱ्या दिवशी फायनल ती योग्य आहे. कसं त्यांनी अन्याय कोणा होऊन दिला नाही, त्यामुळे मला आनंद आहे. कारण का एक नंबर कोण करेल नाही करेल तो भाग वेगळा आहे, फक्त निर्णय चांगला दिला आणि दुसऱ्या दिवशी उजेडात मैदान घेतलं, कुठल्या नंदीला लागलं नाही काय नाही. त्या कमिटीचं म्हणजे मानाल तेवढं आभार थोडंच आहेत.
म्हणजे थोडं इकडे तिकडे मिस्टेक होती, चांगल्या चांगल्या बी गाड्या फॉल झाल्या, त्यांना निकाल दिला पण पुन्हा निकाल चेंज करण्यात आला.
हां.
म्हणजे कुणाला ही केलं नाही. जसं आपल्या बैलगाडी संघटनेचा निर्णय आहे, जिथं फॉल आहे तिथं, जिथं काय तिथं अक्षयचा एक दिवस लेट झाला, थोडा अंधार झाला, पण निर्णय अखरेट दिला त्यांनी.
हो होय
आणि दुसऱ्या जी फायनल अक्षयचा सुंदर पार पडलं.
होय.
टी टीबद्दल काय सांगशील? आज टी टी पुन्हा एकदा कमबॅक केला टी टीनं, पुन्हा एकदा स्पीड दाखवली टी टीनं.
टिटवी अशी आहे की ज्यावेळेस महत्त्वाच्या राऊंडाला येते त्यावेळी शंभर टक्के म्हणजे महत्त्वाच्या म्हणजे आमच्या गावा शेजारचे असो किंवा एखाद्या मित्रमंडळीच्या इज्जतीसाठी बैल पाळणार आहे, म्हणजे ह्यानं ह्याच्या मागं पण सिद्ध करून दाखवलं आणि आज पण सिद्ध करून दाखवलं.
आज पुन्हा एकदा मुंबई हलवून ठेवलं टी टीव्हीनं. जिथं झाली तिथं टी टीव्हीची चर्चा आहे. आज टी टी व्ही आली का, आज टी टी व्ही आली का, फक्त टी टीव्हीनं खरोखर त्या पळण्याच्या जोरावर करून दाखवलं टी टीव्हीनं. का तर बैल जेव्हा पळतो, गरिबांचा असतो किंवा श्रीमंत, जेव्हा बैल पळतो तो मालकाचं शंभर टक्के नाव करत असतो. आज टी टीव्हीनं पुन्हा एकदा कमबॅक केला आणि खूप दिवसातून टी टी व्ही आपल्याकडे खाली भागात आली. इस्लामपूरचं मैदान कसं वाटतं तुम्हाला आजचं?
आजचं हे प्रा म्हणजे पारंपरिक हे मैदान आहे. पहिले हेच मैदान तलवारीचं मैदान म्हणून ओळखलं जात होतं, कारण का ते पहिली दु दीड किलो का एक किलो चांदीची तलवार असायची ह्या मैदानाला. ते म्हणजे नामांकितच मैदान आहे हे इस्लामपूरकरांचं तलवारीचं मैदान म्हणून पहिलं होतं. आता तलवार ह्या वर्षी नाही, फक्त बक्षिसाची रक्कम ठेवलेलं आहे.
म्हणजे चांगली रक्कम ठेवलेली आहे.
हां, चांगली रक्कम. आणि ह्याच्या आधी जेव्हा कोण एक किलो दीड किलो चांदी ठेवत नव्हतं त्यावेळेस ह्या मैदानाला ही चांदीची तलवार भेटायची एक दीड किलोची.
म्हणजे म्हणजे आज मैदान एक आता एक बैल आणि खरोखर आज बारक्या वासरात प्राधान्य दिलं एवढं मोठं बक्षिसासाठी, काय सांगशील?
हां, म्हणजे कमिटीचं आभारच मानलं पाहिजे ती की लहान वासरासनी एवढं मोठं व्यासपीठ देणं. आणि दुसरी गोष्ट आमची म्हणजे एक ठराविक दहावीस मोठी बैल आहेत, ते पण लहान वासरं चांगली पाळणार आहेत, त्या वासरातनी येऊन पळतात आणि त्याच्यातून आमच्या बैलाला पण काही वासरं ओव्हरटॅक पळतात, मग ती चर्चेत ये येतात मोठी वास म्हणजे लहान वासरं, म्हणजे आदत वासरू ही महाराष्ट्रात एक नंबरला पळतंय ही सिद्ध होतं अशा गोष्टीमुळे मैदानात.
आज टिटवीनं सगळ्यांनी घेऊन प्रत्येक बैलाला घेऊन टिटवी पळत असते. आणि तुम्ही असं आहे की मित्रांनो, असं आहे की अमित पाटील साहेब कुठल्याच बैल मालकाला नाही म्हणत नाही. का तर त्याचा बैल उजेडात आणण्यासाठी मित्रांनो सगळ्यात मोठा वाटा म्हणजे अमित पाटील साहेबांचा आहे. मित्रांनो खरोखर टिटवीला कुणालाच नाही म्हणत नाही. कधी बी फोन करा, म्हणजे कसं असतं, साहेबांनी जो बैल बघितलाय तो नजर बैल पडलाय, बाबा ह्यो बैलावर आपल्या पाहायचा, पण तो बी बैल मालक अमित साहेबांनी कधी नाही म्हणत नाही. आज शंभू ड्रायव्हर जातं, शंभू ड्रायव्हर म्हणत मित्रांनो वेगाचा बादशाह, कुठल्याच बैल मालकाला म्हणजे असू नये गाडी मारण्यासाठी कुठल्याही मालकाला नाही म्हणत नाही. शंभू ड्रायव्हर आज तुम्ही का थांबलाय, आज कशामुळे थांबलाय जरा?
आमचा झालाय प्रवास जरा. बैल काल अचानक नियोजन, अचानक म्हणजे दोन दिवस आधी नियोजन झालेलं की मुंबईतनं बैल इकडे आणून पळवायचा आहे. मग काल आम्ही परवा बैल घेऊन आलो. मग गाडीचा प्रवास इकडे तिकडे म्हणून मी जरा थांबलो. तेवढ्यात शाकीर बाई आलं. शाकीर बाई म्हटलं टिटवीची ट्रायल मी आज घेणार आहे. पाटील म्हटलं ठीक आहे या खाली. ती आलं, बसलं, आणली गाडी, चांगली पळाली गाडी.
आपल्याला सम्राटांना टिटवी कधी पळताना दिसेल? तिन्ही बैल चिक्या, सम्राट, राजा हे तिन्हीतला बैल कधी दिसेल आपल्याला पळता सांगा?
शंभर टक्के आपलं काय तसं नाही कुणाभर काय, शंभर टक्के आपण टॉपच्या नंदीवर पण पळेल आणि एकूण त्या नवीन आदतमध्ये चांगला आदत पळणार असेल त्याच्याबरोबर पण आपला बैल शंभर टक्के पळेल. असं नाही की एवढंच की आपण ज्यावेळेस एकूण त्याचा बैल पळतो शंभर टक्के तर त्या बैलावर आपला बैल शंभर टक्के पळतोय.
पाहणार मित्रांनो बघा, असं म्हणजे प्रत्येक म्हणजे असं जुळून पाहिजे, मित्र करू लढत सगळे, म्हणजे असं खेळ आहे.
हां,
तो खेळानुसार असं क्रिकेट असो किंवा कुठला बी खेळ असो, आणि बैलगाडी क्षेत्र म्हणजे खेळ असं कुठला की नाही पैशाचा खेळ किंवा काही नाही. बघा आज आम्ही साहेब म्हणत असते आज बिनजोड कुठे बी लागू दे काय असं म्हणजे पळले पाहिजे, धाडस झालं पाहिजे. असं नाही की तुम्ही बारक्या बारक्या गटात गट पास करताना पुन्हा सेमीला मार खाताचा. जो चांगल्या पहिल्या गटात पळतो तोच बादशाह असतो. काय साहेब, जे हलक्या गटात पळतात सेमीला लढत बघा भीती काय विषय, आजकाल चार पाच चार पाच चिट्ट्या टाकते ती.
आता आज आमची चिठ्ठी बघा, सकाळ धरणं एकच होती चिठ्ठी, चोवीसाव्या गटात शेवट पाक निघाली, म्हणजे बत्तीस गट झाले चोवीसाव्यात निघाली आपली गाडी. जिथं निघेल तिथंच आपण आणतो, तिथं कितीही मोठी दिग्गज गाडी असून द्या. म्हणजे आजपर्यंत म्हणजे या बैलाचं आमच्या वैशिष्ट्य आहे. मग आत्ता चौसा बैल आहे, मागच्या वर्षी किवळच्या मैदानाला आदत खोंड होतं, दोनच मैदान झालेली आणि तिसरं मैदान मोठं किवळचं होतं आदतमध्ये. आम्हाला तास तीन नंबर आलं, दोन नंबरला दिग्गज महाराष्ट्रातली टॉपची गाडी आमचाच बैल होता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. आणि ती गाडीनं आदले चार दिवसापूर्वी फ्लॅट विकत घेतलेला, ते म्हणायचे पुढं हाना, मी म्हणायचं नाही मी इथं जाणार, म्हणजे आमचं मैत्री खातर झालेलं. आणि त्यावेळेस आम्ही एक आम्हाला ती गाडी हरवायची होती किंवा काय नव्हती, पण आपलं खोंड किती पळतं नाही तर ही काहीतरी नुसतं आपण म्हणायचं लय पळते लय पळते, आपण उन्नीस वीसमध्ये घासल का तर हे बघायचं होतं. पण त्यावेळेस आपली गाडी लागली आणि त्याच्यानंतर जी माझी उमेद जी वाढली की गटाला कुणीही असून द्या आपण घरी जाईन किंवा तिची गाडी मारेन काहीतरी, नाहीतर ती काय होतं गट चुकून खेळायचं, पुन्हा शेमीपर्यंत वाट बघायचं, मग शेमीला पण पुन्हा म्हणायचं शा चार गाड्या नको माझ्या शेमीत, पाच नको गाड्या, तसलं काय डोक्यातच घ्यायचं नाही. आलोय ना दिवसात नशिबात काय आहे ना इथं कपाळावर जी काय लिहिलंय ती स्पष्ट जाणं सुरुवातीपासूनच हे करायचं, नाहीतर गट भिवायचा शेमीला काय ना काय. शेमीला बघा जी गटाला चुकवतं ती शेमीला चुकून येणारच आहे, मग त्यापेक्षा काहीतरी गटातच होईल ना, कशाला मग ते भेऊन खेळायचं आहे.
बघा मित्रांनो, असा खेळ आहे. तुम्ही चांगल्या गटात पळा, चांगल्या गटात तुम्ही एखादी चांगली गाडी मारा तेव्हा तुमचं नाव येणार. असं नाही की तुम्ही गट गट काढलाय आणि माझी चर्चा झाली असं नाही. जेव्हा तुम्ही चांगली गाडी मारचीला तेव्हा तुमचं नाव होणार आहे. असं नाही तुम्ही पाच चिट्ट्या टाका, कोण कोण सात सात चिट्ट्या टाकते, कोण कोण सात सात चिट्ट्या टाकते, हे आपण प्रत्येक रोज मैदानात बघत असतोय. आज मी साहेबांचं एकच चिठ्ठी असते, कुठे बी निघू देत तिथंच पळलं पाहिजे. हे नियमानुसार खरोखर मित्रांनो ही बैलगाडी क्षेत्र आहे. तिथं तुमचा बैल तुमच्या बैला धमक असला तुम्ही चांगली गाडी बी मारू शकता. बरोबर ना साहेब?
शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणजे खरोखर ही हीच आहे. आज एवढे आज यांची पिढी पिढींचं चालू राहिले मैदान म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये. आज शंभू असतो, शंभू नंतर अजून ड्रायव्हर, शंभू हिंद केसरी झाला आहे, अजून नवीन ड्रायव्हर येतात. आज शाकीर भाई म्हणले की मी गाडी मारतो, म्हणजे कुठल्याच मालकाला नाही म्हणत नाही, असं मालक पाहिजे. आज खरोखर शंभू ड्रायव्हर आणि अमित पाटलांनी आपल्या चॅनलला दोन शब्द बोलले. दादा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.